उजनी लाभक्षेत्रात पाऊस कमी झाला असला तरी धरणात तीस टक्के पाणीसाठा झाल्याने शहर जिल्हावासियांना चांगलाच दिलासा मिळाला आहे.
उजनीच्या कार्यक्षेत्रातील पाऊस आता थोडा कमी झालाय. याचा दौंड विसर्गावर परिणाम झाला असून एक लाख ऐंशी हजार क्युसेक्स इतक्या वेगाने येणारं पाणी पंचावन्न हजार क्युसेक इतक्या वेगानं येत आहे. सद्यस्थितीत उजनीत अधिक तीस टक्के इतक्या क्षमतेनं पाणी आहे, तर एकूण पाणीसाठा ऐंशी टी एम सीच्या जवळपास पोहोचला आहे. इकडे वीर धरणातून नीरा नदीत पाणी सोडण्यात येत आहे. जवळपास पंधरा हजार क्युसेकनं पाणी सोडण्यात येत आहे. नीरा आणि भीमा नदीत पाणी वाढल्याचं दिसून येत आहे. पंढरपुरात भीमा नदीत वीर धरणातून येणारं पाणी मिसळू लागल्यानं पाण्याची पातळी झपाट्यानं वाढते. पंढरपुरात जुन्या दगडी पुलालगत पाणी आहे. अनेक घाटांवर पाणी आलंय. भीमा खोऱ्यात काल रात्री काही धरण क्षेत्रात बऱ्यापैकी पाऊस झाला. विविध धरणातून पाणी नदीपात्रात सोडण्यात येत आहे. उजनीच्या वर असलेली पुणे जिल्ह्यातील बहुतेक धरणं पन्नास टक्के ते ऐंशी टक्केच्या क्षमतेनं भरली असल्याचं वृत्त आहे.